दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वडिलांचा सर्पदंश होऊन मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियांकडून समाजाचे प्रबोधन होण्यासाठी शून्य सर्पदंश जनजागृती अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वावी येथील चांगदेव भागाजी घेगडमल हे आपल्या शेतात जनावरांसाठी चारा कापत असताना दोन वेळा विषारी सापाने त्यांच्या हाताला दंश केला. मुलाने त्यांना तातडीने दवाखान्यात नेले. तेथून जि उपजिल्हा रुग्णालय व सिन्नर येथून जिल्हा रुग्णालय Nashik येथे घेऊन जात असताना रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालावली. घेगडमल परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना आपल्या घरातील व्यक्तीचा कारणामुळे निधन झाले, जी दुःखद घटना घडली त्या कारणाने म्हणजेच सर्पदंशाने मृत्यू झाल्याने दुसऱ्या कोणत्याही कुटुंबातील व्यक्तीचा सर्पदंशाने मृत्यू होऊ नये या भावनेतून आदर्श पाऊल टाकले. जनजागृतीसाठी घेगडमल परिवाराने स्वतःपासून सुरुवात करत A R E A S foundation यांच्याशी संपर्क साधत दशक्रिया विधीच्या दिवशीच शून्य सर्पदंश जनजागृती अभियान या कार्यक्रमाचे आयोजन केले. Bureau report, Daksh news, Nashik.